पाणबुडी प्रकल्पावरनं अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. राज्यातला कोणताही प्रकल्प बाहेर गेलेला नाहीये. निवडणुकीत विरोधकांकडे मुद्दे नसल्यानं अफवा पसरवत असल्याचा आरोप अजित पवारांनी केलाय.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही मंत्रिमंडळातले सहकारी हे काही गप्प बसतील का?
तर प्रकल्प राज्याबाहेर जाणार नाही तसं आश्वासन सरकारनं फॉक्सकॉन वेदांताबाबतही दिलं होतं.
आम्ही काय आज राज्य करतोय का?
मात्र सध्या केंद्राला आमच्या ताटातलं तुम्ही हिसकावून घेऊ नका सांगण्याची राज्य सरकारला हिंमत नाही अशी टीका खासदार कोल्हेंनी केली आहे.
आम्हाला राज्य चालवण्याचा काय अनुभव नाही अशा पद्धतीनं प्रोजेक्ट बाहेर चालले, प्रोजेक्ट बाहेर चालले, असं कसं होईल? अशा पद्धतीनं प्रोजेक्ट बाहेर चालले, प्रोजेक्ट बाहेर चालले, असं कसं होईल? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मंत्रिमंडळातले सहकारी हे काही गप्प बसतील का? आम्ही काय आज राज्य करतोय का? आम्हाला राज्य चालवण्याचा काही अनुभव नाही का?
मला वाटतं फॉक्सकॉन वेदांताच्या वेळी सुद्धा आपण म्हणालात असंच आश्वासन होतं की याच पद्धतीने कुठलेही प्रकल्प चाललेले नाहीत. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी परकीय गुंतवणुकीचे मोठमोठे आकडे जेव्हा समोर दिले तेव्हा याचा संशय आला होता की एकीकडे एक चित्र दाखवायचं आणि त्याच वेळी वस्तुस्थिती मात्र वेगळी असते. परंतु सध्या महाराष्ट्र सरकार हे केंद्राला ठामपणे नजरेला नजर भिडवून आमच्या ताटातलं तुम्ही हिसकावून घेऊ नका हे सांगू शकत नाहीये. ही सांगण्याची त्यांची परिस्थिती सध्या दिसत नाहीये. हे महाराष्ट्रासाठी दुर्दैवी आहे.